उपळाई केंद्र गुणवत्तेत राज्यात अग्रेसर, गटशिक्षणाधिकारी विकास यादव. उपळाई केंद्रातील शिक्षक मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी चे उपक्रम प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात हातखंड आहे. अध्ययन स्तर निश्चित करून, कृती आराखडा तयार करून, उपचारात्मक अध्यापन, निपुण भारत FL न माता गटाची स्थापना करून बैठका घेणे, माय सावित्रीबाई फुले दाखल करू शाळेत मुले यासारख्या उपक्रमातून मुलांची गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांनी परिश्रम घेतले आहेत. त्यामुळेच केंद्राची गुणवत्ता उत्कृष्ट आहे. आज शाळा पूर्वतयारी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. त्यामध्ये 7 ही स्टॉलची निर्मिती मांडणी खूप छान करण्यात आली आहे. सादरीकरणही उत्कृष्ट झाले. यातच शिक्षकांच्या कामाचे कौशल्य दिसून येते. त्यामुळे उपळाई केंद्र हे गुणवत्तेत राज्यात अग्रेसर आहे. जागतिक पातळीवर विद्यार्थी टिकण्यासाठी मुलांच्या अंगी असलेल्या कौशल्यांचा विकास झाला पाहिजे, असे मत गट शिक्षणाधिकारी विकास यादव यांनी व्यक्त केलं. मुख्याध्यापक देशमुख यांनीही मार्गदर्शन केले. स्टॉल क्रमांक 1 नोंदणी कक्ष शाळा उपळाई खुर्द व कचरे वस्ती, स्टॉल क्रमांक 2 शारीरिक विकास शाळा बाबर वस्ती व मोहिते वस्ती, स्टॉल क्रमांक 3 बौद्धिक विकास शाळा एडके राजपूत वस्ती व केदार वस्ती, स्टॉल क्रमांक 4 सामाजिक आणि भावनात्मक विकास शाळा रोपळे खुर्द व भोकरदरवाडी, स्टॉल क्रमांक 5 भाषा विकास शाळा गुंडवस्ती व बेडगे वस्ती, स्टॉल क्रमांक 6 गणनपूर्व तयारी शाळा वडाची वाडी व मासोबावाडी, स्टॉल क्रमांक 7 पालकांना शाळा पूर्वतयारी साहित्य वाटप शाळा उपळाई बुद्रुक व चव्हाण वस्ती. सुरुवातीपासूनचे कार्यशाळेचे आकर्षण होते ते म्हणजे सर्व शिक्षक केंद्रप्रमुख गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी परिधान केलेल्या कागदी टोप्या व शिक्षकांनी सादर केलेलं लेझिम उत्साह वाढवणारं होतं. अंगणवाडी सेविका यांनी लक्ष वेधून घेणारी आकर्षक अशी रांगोळी काढली होती. कार्यशाळेचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रास्ताविक केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी केले, तर आभार पांडुरंग शिंदे यांनी मानले. उपक्रमाला अनुसरून सूत्रसंचालन सुहास चौरे यांनी केले. सर्व पालक, शिक्षणप्रेमी नागरिक, अधिकारी यांच्या आग्रहाने ही कार्यशाळा सचिन पवार यांनी फेसबुक लाईव्ह दाखवली. या कार्यशाळेस केंद्रातील सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.